टीईटीच्या प्रश्नावर शिक्षक संघटना आक्रमक. तीन टप्प्यात आंदोलनाची घोषणा. पहिला टप्पा फला 24 नोव्हेंबर 2025 रोजी शाळा बंद आंदोलन
आणि संपूर्ण राज्यभर जिल्हाधिकारी कार्यालयावर शिक्षकांचा धडक मोर्चा.
Fulfill our demands. Teachers united will never be defeated.
Long live the movement!
दिनांक 4 नोव्हेंबर 2025 रोजी पुण्यात रावसाहेब पटवर्धन विद्यालय आणि ज्युनियर कॉलेज येथे
महाराष्ट्र राज्य प्राथमिक व माध्यमिक शिक्षक संघटना, मुख्याध्यापक संघटना आणि विविध राज्यस्तरीय शिक्षक संघटनांची संयुक्त सहविचार सभा संपन्न झाली.
श्री संभाजीराव थोरात, महाराष्ट्र राज्य उर्दू शिक्षक संघटनेचे राज्याध्यक्ष एम. ए. गफ्फार, राज्य शिक्षक समितीचे नेते उदयदादा शिंदे, शिवाजीराव खांडेकर, राजनजी कोरगावकर, नंदकुमार होळकर, राजनजी सावंत आणि महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे अध्यक्ष मधुकर उन्हाळे सर.
या बैठकीत TET व शिक्षकांच्या मागण्यांवर सरकारविरोधात तीव्र भूमिका घेण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.
बघत रहा आज की बात ताज के साथ. शिक्षण क्षेत्रातील प्रत्येक बातमी सर्वात आधी.